दक्षिण कोरियामध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. लिथियम आयन बॅटरी बनवणाऱ्या फॅक्टरीला भीषण आग लागल्याने 21 कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. योनहॅप News एजन्सीने याचे वृत्त दिले आहे. स्थानिक वेळेनुसार सकाळी 10:30ला ही आग लागली. दक्षिण कोरियाची राजधानी सेऊलमध्ये ही फॅक्टरी आहे. दक्षिण कोरियाची प्रमुख बॅटरी निर्माता कंपनी एरिसेल या कंपनीच्या फॅक्टरीला आग लागली. लिथियम आयनने पेट घेतल्याने राखाडी रंगाचा धूर मोठ्या प्रमाणावर निघत होता. त्यामुळे अग्निशमन दल आतमध्ये जाण्यास असमर्थ होते. अजूनही आत जाऊन बचाव कार्य करण्यास आम्ही असमर्थ आहोत. आग आटोक्यात आल्यावर आम्ही प्रयत्न करू, असे अग्निशमन दलाचे जवान किम जिन यंग यांनी CNA या वृत्तसंस्थेला सांगितले. कंपनीत किती कामगार होते याची माहिती मिळू शकलेली नाही. कंपनीने दिलेल्या लिस्टनुसार त्यांच्याशी संपर्क साधला जात आहे. गोदामातील बॅटरी सेलचा स्फोट झाला आणि ही आग पूर्ण कंपनीत पसरली. या ठिकाणी जवळपास 35,000 बॅटरी युनिट होत्या. या सर्व बॅटरी जळाल्या आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.